आमचं रक्षाबंधन.
गाईज, आमचं रक्षाबंधन बघा. ब्लॉग चालू झाला आपला रात्री 2 वाजता रक्षाबंधनला. आम्ही 12 वाजता हॉस्पिटलला धावा धाव. हॅपी रक्षाबंधन. चलो गाईज, चलो गाईज, चलो चलो गाईज, बाय बाय. चलो गाईज, बाय बाय. और गाइस, बहुत हम लोग दम गए अभी, क्योंकि बहुत धावपल किया. कैसा लगा ना धावपल करके?
एकदम बुरे तरह डोळ्यात झोप मारत ना.
डोळ्यात झोप नाही पूर्ण होत ना आमच्या.
आलतो कशाला आणि झाला काय?
गणपती बाप्पा मोरया. काय बोलतो मग जोशी, रात्री कसा वाटला हॉस्पिटलला रक्षाबंधन करून?
आता जातो जोशी मस्त.
चला, उद्या सकाळी भेटू डायरेक्ट सकाळी. आता आम्ही एसी लावून झोपतो घरी. कसा कसा लोटतो हा.
हॉस्पिटलमध्ये बांधले राखी.
हॉस्पिटलमध्ये मांडली राखी. बाकी गाईज, इकडे पहिला राखी देवाला. चलो मग बाबा, कसं वाटतं तुम्हाला?
आता बरं वाटतंय मला.
काल रात्री हॉस्पिटलमध्ये ब्लॉगिंग चालू केली.
बापरे, वाट लागली की राखी माझी. हा, एवढा मला त्रास झाला. बरं जाण का नाही तिरुपतीला.
एक तर रात्री तिरुपतीला चालले, 7ची ट्रेन आहे. तिरुपतीला चालले 6-7 दिवस फिरायला. बाकी सगळ्यांना जय श्रीराम. आपल्या तिन्ही आज बहिणीशी बाहेर आहेत. नाही म्हणजे अक्का घरी करते, राणी बाहेर आहे, ताई पण कॉलेजला आहे. बाकी आत्या आलेली आहे इकडं, अक्का आलेली आहे रेडिओ.
बघ, इकडे बघ, हाय कर.
गाईस, हे बघा, 2:23 वाजलेले आहेत अजून तरी. बघा.
टाइमपास करतोय.
जय टाइमपास नाही करत, तुमचा टाइमपास चालू आहे. गिफ्ट का आणलाय?
बहिणीने काही गिफ्ट दिलं तर भावाचं कर्ज वाढते.
वाच चुप जरा.
आई शपथ.
आता वाचतं करा ना, आता करते त्या.
चला बाय बाय. मम्मी चाललेली आहे मामाकडे. चला बाय बाय, हॅपी रक्षाबंधन. हो हो.
वर्षाप्रमाणे आता या वर्षी राखी बांधायला आलेली आहे माझी बहीण.
हा, भारी भारी हा, भारी भारी हा. काला घालायला बोललाय का?
बहीण भावाचा नाता येगला, मायेची सर नाही जगी कुणाला.
मायेची सर नाही जगी कुणाला, मायेची सर नाही जगी कुणाला.
आसवाची टिपा लागली डोल्याला, हुंका नाही थांबला के भावाला.
हुंकाने थांब तिचे भावाला, हुंकाने थांब तिचे भावाला.
हर्षल
मारून काय म्हटलं मारून?
चांदीचे आहे. ए बॉबी.
काय काय हे काय होता? काय बोलला काय?
तिकडे घ्या, तिकडे घ्या, तिकडे व्हिडिओ, तिकडे ब्लॉग घ्या.
नीट नीट बोलला काय?
हा ब्लॉग मध्ये टाक, ब्लॉग मध्ये.
इथं इथं आहे ब्लॉग.
इकडे बघा, इकडे बघा.
कशासाठी?
अरे बघ, हो पाहिजे.
हे पैसे पाहिजे.
पैशांसाठी राखी.
ते बोंबील भरलेस तुम्ही?
अरे प्रणव नीट काय.
चांगला नाही लागत.
हे बघा, त्यांनी 1000 रुपये
मिस केलाय.
घे, आहे ना तिकडे आहे.
गाईज, 1200 रुपये टाकतोय हा. 1200 रुपये.
बहीण भावाचा नाता ये गला, मायेची सर नाही जगी कुणाला.
मायेची सर नाही जगी कुणाला, मायेची सर नाही जगी कुणाला.
हाय गाई, आज रक्षाबंधन आहे. माझा भाऊ गेलाय फिरायला.
ए मम्मी, आम्हाला पडणार आहेस तुला परवा 500.
हा का? हा. मी बांधली रे, कोणाला बांधली?
हो, मला बांध, मला बांध. मी नाही, तू मला बांध आणि तूच पैसे दे मला.
तू नातू आहेस माझा.
चले फेवरेट बहीण, हाच थोडीशी.
जाऊ ना.
पण आता निघलो मंदिरामध्ये जायला. 7:30 वाजलेले आहेत. जेवण वगैरे आमचं 6:30ला झालंय. होय, रक्षाबंधन करते का नाही तू?
रक्षाबंधन.
थांब ना बाबू, थांब. ओ या इकडे.
अरे रडते तू, हे व्हिडिओ मध्ये सगळ्यांना दिसते इकडं.
हे बघ, हे घे, हे घे.
व्हिडिओ मध्ये दिसते. राखी तोडली, सोडली.
आई.
हा, ये बरोबर. ए नको खाऊ, नको खाऊ, नको खाऊ. कशाला खाते? नको खाऊ, नको खाऊ, नको खाऊ. नाही नाही, मग राखी बांधायची, मग राखी बांधायची, राखी बांधायची.
हे बघ, नको, राहू दे नानीला.
अगं बांध.
धरू मी, धरू का?
हा, अरे आई ना, आतून नाही का?
खा, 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 खा. चल काढू, चल काढू, चल आपण. बाय कर, बाय बाय कर. दे, दीदीला दे. घे, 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 घे.
व्हिडिओ मध्ये दिसते.
तू रडत होता ए, तू रडत होता ब्लॉग मध्ये. आता सगळी बघतील तुला, सगळी बघतील तुला, सगळी बघत होती, तू रडत होता ते. तुम्ही कोणला कोणला राखी बांधली? कोणला कोणला राखी बांधली? दे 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 इकडे बांध, मला बांध. बांध. एकच.
हे बघ, आमचे बघ कशा बांधले.
मोठे बाबाचे बघ.
काय? चल आपण चल तिकडे बसू, चल आपण, चल हात पकड.
राखी बांध, राखी बांध, राखी बांध.
चिंटू बाबाला बांध मारायचे.
रक्षाबंधन होता, छोटासा ब्लॉग असेल आपल्या एकदम फॅमिलीमधला. तर I hope तुम्हाला आवडला असेल अँड आवडला असेल तर make sure like, share, subscribe करा. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.